प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. परभणीमध्ये एका जातीयवादी आतंकवाद्याने, देशद्रोह्याने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची, भारताच्या संविधानाची प्रतीची नासधूस करण्याचा प्रयत्न केला होता, विटंबना करण्याचा प्रयत्न केला होता. त्या विरोधामध्ये संपूर्ण परभणीसह महाराष्ट्रामध्ये उद्रेक निर्माण झाला होता, आंदोलन निर्माण झालं होतं. या आंदोलनामध्ये तरुणांनी, आबालवृद्धांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. परभणी जिल्ह्यामध्ये प्रचंड वातावरण निर्माण झालं होतं. परभणी जिल्ह्यामध्ये या संविधान द्रोह्याच्या विरोधात, देशद्रोह्याच्या विरोधात जनता संतापली होती, चिडली होती, पेटली होती आणि त्या रागातून त्या ठिकाणी संवैधानिक आंदोलन उभारण्यात आलं. त्यावेळेला पोलिसांनी काही संविधानवाद्यांची धरपकड केली. धरपकड केल्याच्या नंतर त्यांना तुरुंगात डांबलं आणि तुरुंगात डांबून त्यांच्यावरती अत्याचार केला. त्याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा संविधानवादी शहीद झाला. पोलिसांच्या मारहाणीमध्ये तो शहीद झाला असं त्याच्या आईचं म्हणणं आहे. आणि त्याच्या आईचं म्हणणं ग्राह्य धरून आणि त्या आईच्या टाहोला, आक्रोशाला तोंड फोडण्यासाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी कोर्टामध्ये धाव घेतली, न्यायालयात धाव घेतली. सरकारकडे धाव घेण्यात काही अर्थ नव्हता, कारण सरकार न्याय देईल अशी कोणत्याही प्रकारची खात्री देता येत नाही. म्हणून ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकरांना न्यायालयामध्ये धाव घ्यावी लागली. न्यायालयाने आज औरंगाबाद खंडपीठाने निकाल दिलाय. निकाल दिलाय म्हणजे की त्या सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूला जे पोलीस कारणीभूत आहे त्या नराधमांवर FIR नोंदवण्यात यावा, गुन्हा नोंदवण्यात यावा असे आदेश न्यायालयाने दिले. या आदेशानुसार आता तरी किमान त्या नराधमांवरती गुन्हे नोंदवण्यात येतील अशा आम्हाला आशा आहे, खात्री आहे. ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर हा लढा लढत असल्यामुळे हा लढा कोणत्याही परिस्थितीमध्ये संविधानवादी लोक जिंकतील, जनता जिंकेल याबद्दल आमच्या मनात तीळमात्र शंका नाही. प्रकाशजी आंबेडकर हे कायद्याचे अभ्यासक आहेत, संविधानाचे अभ्यासक आहे. त्यांनी हाती घेतलेला कोणताही लढा ते अपूर्ण ठेवत नाही, ते जिंकल्याशिवाय सोडत नाही. हाही लढा ते जिंकल्याशिवाय राहणार नाही याची शाश्वती, याची खात्री या महाराष्ट्रातील जनतेला आहे.
या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त एवढ्याच भावना व्यक्त करतो की लवकरात लवकर शहीद सोमनाथ सूर्यवंशी या संविधानवाद्याला न्याय मिळावा, त्याच्या वृद्ध आईला न्याय मिळावा, जी न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. आपल्या मुलाच्या हत्यारांना, खुन्यांना शिक्षा होईल, कायद्यानुसार शिक्षा होईल ह्या प्रतीक्षेत ती माऊली आहे. त्या माऊलीला लवकर न्याय मिळावा एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम, जय संविधान.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.